नाला द्यायला इथून तिथून काढून सनी आमच्या ह्याच्यात.
मोठ्याल्या नळ्या द्या म्हणा आम्हाला.
हा, मोठ्याल्या नळ्या जरा गुडघ्याच्या खाली हे पाणी गिनी दाखवा चांगलं. हे दाखवा पाणी ते डार.
बघू शकता आपण, अतिशय 2, 3 ते 4 इंचचा पाईप आहे हा.
हा.
आणि या ठिकाणी नेहमीच ब्लॉकच होते.
नाली करते आणि खाली पाईप
मग त्या मोठ्याल्या नळ्या तरी टाकून द्यायच्या ना.
जर मोटरीचं पाणी घ्यायचंय शेतात.
हा, तसंच बोला, तसंच बोला.
कधीपासून आहे असं?
हा?
कधीपासून?
15 दिवस झाले, होत आलं याला.
महिना झाला, नक्कीच काढा एवढं एवढं तर डबल झालं.
डबल झालंय.
कोराक बोलायचंय आम्ही, कोरा कोराला बोलायचंय? काय जाऊ काय दिल्लीला बोलायला? गावन ते चव आली हे. गाव चाली ना राहिली, तू बी त्याच्यात आला. आमच्या लेकराला मरणाचा मच्छर हे चावत आहे. मलारी व्हायची वेळ आली ना.
मलेरिया.
तापच बाहेर निघाला आमच्या ह्या घाणीला.
लेकरं आजारी पडलेत म्हणा.
मग कोणाचा बॉम्ब काय पैसे देणार का काय आम्हाला?
आजारी.
अर्ध्या भयाच्या पोरीला सकाराम रोज दवाखाना सुरू या तापीसाठी.
हा. रोज ताप आहे तिला.
मग आणि परभाच्या सुद्धा दोन्ही पोरीला बारकाल्या बारकाल्या तापी. मग हे कसं आहे? लेकरा कशात येते खेळते.
वाटत आमच्या घराकडे असं वास
दत्ताची सुद्धा पोरी रोजच हे नाल्या. आणि हे काय पाणी चांगलं आहे का?
महिना होत आला उरा पुरा याला.
या पाण्याची काहीतरी सोय करायला नुसतं फोन नको लावू माझ्याकडे. या पाण्याची जर नाही सोय केली तर एवढ्या लेकरा बाळा येईल आणि अंबडच्या तहसीलीमध्ये जाऊन बसून.
आलो आहोत पाथरवाला खुर्द या ठिकाणी आणि हा बघा ग्रामपंचायतचा कारभार. या ठिकाणी अक्षरशः नालीचं पाणी एकदम वरती आलेलं आपण बघू शकता आणि अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी नागरिक राहत आहेत. आपण बोलूया त्यांना. काय सांगता, कधीपासून आहे पाण्याचं?
हे पाणी 2-3 दिवस झाले.
हा.
5 दिवस झाले हे पाणी असंच आहे. चेंबर उलत ते आता ते लेकरं बाळ खेळते तिथं. जेवत होतो आम्ही. हे दुखणे यायचे, एक खोके दुखणे हे यायला लागलेत ना पोरायला.
या पाण्यामुळं?
हा, या पाण्यामुळं.
पाणी कोणता, म्हणजे पाण्याचा वास येतो का जास्त?
पाण्याचा वास येतोय ना, घाण ते.
हे
साऱ्या गावाचं पाणी नाहीये.
बर बर. बघू शकता आपण या ठिकाणी पाण्यातून अक्षरशः जंतू आल्यासारखे दिसतात. म्हणजे हे पाणी अतिशय
घाण वास येतो त्याचा लय.
दूषित आहे.
संबंधित ग्रामपंचायतने दरवर्षी प्रत्येक ग्रामपंचायतला शासनातर्फे वित्त आयोगाच्या माध्यमातून वेगवेगळा फंड विकास कामासाठी, नागरिकांच्या आरोग्यासाठी दिलेला असतो. आणि हे तुम्ही बघू शकता, अक्षरशः बाथरूमचं पाणी या ठिकाणी वरती आलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी रस्ताच नाही. हे असे जागोजागी चंबरचं काम केलेलं आहे आणि त्या चंबरमधून, पूर्णतः चंबरमधून हे पाणी वरती आलेलं आहे. आणि या ठिकाणी नागरिक राहतात. हा आपण पाथरवाला खुर्द येथील दलित वस्ती या भागामध्ये आलेलो आहोत. बघू शकता आपण, आता हे लहान लहान लेकरं या ठिकाणी राहतात. बघ, ही अत्यंत दुर्दैवी अशी परिस्थिती आहे. अक्षरशः पूर्ण घाण पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी. प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत असो, विधानसभा, लोकसभा, लोकप्रतिनिधी नेमलेले असतात आणि त्यांचं कर्तव्य असतं की आपापल्या भागामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाल्यास संबंधित गाव पातळीवर ग्रामविकास अधिकारी यांच्यामार्फत कामं योग्य ते करून घेऊन लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने योग्य ती काळजी घेणे गरजेचं असते. फक्त आपण लोकांच्या घरात जाण्यासाठी पार दारापर्यंत पाणी झालेलं आहे. तुमचं घर कुठं? इथंच राहिलात का तुम्ही?
हा, इथंच आहे.
काय परिस्थिती, कधीपासून पाणी आहे?
या 15 दिवस झाले तो.
काय तुम्ही कोणाला काही तक्रार, अर्ज, कोणाला काही बोलले का?
आता ग्रामपंचायतला मग सांगितलं, पण ते यायना दुर्लक्ष करायला लागलेत ना.
याने काय रोग राई?
मग आता आमच्या लेकरा बाळाला इथं बारीक लेकरं हिंडे, आम्हाला यायला जागाच नाही बाहेर. आम्ही घरामध्येच आहेत आतमध्ये.
बरं, याच्यापासून काही मच्छर वगैरे काही
मच्छर आहेत ना, म्हणून तर दरवाजे लावून ठेवतो. मग काय करावं त्याला आता? बाहेर जायला वापर नाही. सारं घाण पाणी आम्हाला हे बोलताला इकडे दारा पडून जाते. हे बघ इकडे बी. याचा विचार करा, नीट करा हे आमच्यावर आता.
संबंधित ताईचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे पाणी आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मच्छराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि गावातील शौचालयाचं पाणी अक्षरशः घाण पाणी, ज्याचा की आता सध्याही खूप वास येतो आणि अशा परिस्थितीत येथील नागरिक राहत आहे. तरी संबंधित ग्रामपंचायत, ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच तालुक्याचे गट विकास अधिकारी यांनी याकडे आवर्जून लक्ष देणं गरजेचं आहे. अक्षरशः पूर्ण रस्त्यावर पाणीच दिसून येत आहे.
मला तिकडेच यायचं होतं, पण मी आता काय केलं, आले तसेच तसेच इकडे येऊन झोपले होते, दिसतच नाही मला होय.
बोला, काय म्हणता याच्याबद्दल, पाण्याबद्दल?
आता हे पाण्याबद्दल हे आता हे असंच अवतार का मला?
काय तुमची समस्या आहे?
नाही, आता हे आमच्या सर म्हणजे लेकराला हे झालं जर तर दुखणे जर आलं तर कसं करायचं हे? हे आम्ही घर बांधलं, हे आमच्या पायाखाली जर गेलं त्या पायामध्ये ते घर राहील का आमच्यावालं? मला तिकडेच यायचं होतं, पण मी काय केलं, मला आता पाहते इथं कोणी दिसणार मला एवढ्या जागेमध्ये.
कधी? कधीपासून ही परिस्थिती आहे?
झाले 10-15 दिवस झालेत ना.
काय ग्रामपंचायतने हे दुरुस्ती केली नाही का?
नाही, केलीच नाही, 15 दिवस झाले.
बघू शकता आपण ग्रामपंचायत कार्यालयाचा कारभार, वेळीच लक्ष देणे. आपण या ठिकाणी या ताई आहेत आणि याच ठिकाणी राहतात त्या, तर त्यांना विचारू हे पाणी कधीपासून?
15 दिवस झालं पाणी येत आहे सारखं.
बरं, ह्या 15 दिवसातच झाला असं का चालूच असतंय?
12 महिन्याचं चालूच राहतंय ते, 12 ना 12 महिने चालू आहे पाणी. आळे येतात इतकाल्या त्याच्यातून, हागलेलं बाथरूमचं पाणी.
ग्रामपंचायत तुम्हाला इथं या ठिकाणी स्वच्छता करीत नाही का?
काय ग्रामपंचायत स्वच्छता करती पटकन दिशेनी? किती काय बाऱ्या तक्रार द्या, तक्रार दिवस हार होत नाही तिथं. काय आम्ही जावा का तक्रार द्यायला?
काय तुमचं म्हणणं काय आता, काय सरकारला काय?
नाल्या करून द्याव्या, नाही तर मोठाले पाईप टाकून द्या.
म्हणजे हे वारंवार दरवर्षी पाणी असंच चालू आहे तुमच्या म्हणण्यानुसार?
मग दुखण्यासारखं आता काय, आम्हाला तर रात्रात झोप येत नाही या मच्छरांनी, असे मोठमोठाले मच्छर चावत येतो.
बघू शकता आपण, या घाण पाण्यामुळे अतिशय मच्छराचं प्रमाण वाढलेलं असून त्यामुळे लहान लहान लेकरांना, नागरिकांना डेंग्यू, मलेरिया असे आजार होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित ग्रामपंचायतने याकडे आवर्जून लक्ष देणे गरजेचं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.